हे मेरे केशव, हे मेरे कान्हा, तुमसे ये नैना कैसे हटाऊं. हे मेरे मोहन, हे मेरे माधव, तुम्हारी झलक पे मर मर जाऊं.
राधा तेरी धुन में कृष्णा ऐसे खो गई, मैं राधा तेरी धुन में कृष्णा ऐसे खो गई. बंसी बजे जब तेरी मैं तेरी हो गई, बंसी बजे जब तेरी मैं तेरी हो गई.
मीठे रस से भर्योड़ी राधा रानी लागे, महारानी लागे, माने थारो थारो यमुना जीरो पाणी लागे. मीठे रस से भर्योड़ी राधा रानी लागे, महारानी लागे, माने थारो थारो यमुना जीरो पाणी लागे.
एक गाणं आहे, त्यातलं एकच कडवं मला येतं, तर मी तेवढं बोलतो आणि तुम्हाला आवडतं का सांगा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
पाणी सोडे, पाणी सोडे. ए मोफासा का चमचा.
अरे यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. अरे 12-16 गवळ्याच्या नारी त्या नटून चालल्या मथुरे बाजरी, त्यानं मारला खडा माझा फोडला घडा, त्यानं मारला खडा माझा फोडला घडा, काना वाजवितो बासरी, ए काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. अरे अरे सॉरी मेरे, हाँ. और इस ये गाना बोल के मैं अभी एक चीज़ बोलना चाहता हूँ कि यहाँ पे भिन्न भिन्न जाति के लोग हैं जो एकत्र होके हर एक सण साजरा करते हैं. उनको मेरे हृदय से प्रणाम है. ऐसे ही हम एक दूसरे के साथ रहेंगे और आगे बढ़ेंगे और हम आगे आने वाली पीढ़ी को एक अच्छा संदेश देंगे और हम देते ही रहेंगे. Thank you so much guys आपके प्यार के लिए. आणि सर्वांना मी एक सांगू इच्छितो की हे जे ऑर्गनायझेशन आहे, ज्यांनी हे सर्व ऑर्गनाईज ज्यांनी ज्यांनी केलं आहे, त्या सर्वांच्या मेहनतीला मानाचा मुजरा आणि सलाम आहे. असेच सण होत राहू द्या. फुल इज्जत.
Narayan Narayan Narayan.